शुभेच्छा समारंभ प्रसंगी आपण या ठिकाणी आहोत आणि कार्यक्रमाची सांगता माझ्याकडे आली आहे. क्रमानुसार सगळ्यात शेवटचा क्रमांक लागला. खरं तर समारोप अगदी दोन शब्दामध्ये करायचा असतो, पण कुठंतरी या मुलांसोबत, या मित्रांसोबत माझेही चार पावलं मी त्यांच्यासोबत चाललेलो आहे, त्यांच्यासोबत मी सहप्रवासी राहिलेलो आहे. म्हणून मलाही दोन शब्द बोलण्याची या ठिकाणी अध्यक्षांना विनंती करतो की अध्यक्षीय समारोप झाल्यानंतर बोलायचं नसतं, पण या विद्यार्थ्यांसाठी दोन शब्द. विद्यार्थी मित्रांनो, या शाळेमध्ये जेव्हा पहिल्यांदा तुम्ही येता त्यावेळेस एक विश्वास घेऊन येता की या गुरुजींनी, या शाळेतल्या गुरुजींनी आमच्याकडं आमच्यामध्ये एक बदल करावा, परिवर्तन करावं, असा तुमच्या वडिलांचा आणि तुमचा एक उद्देश असतो. आणि गेल्या सात वर्षामध्ये आमच्या शाळेचे मुख्याध्यापक असतील, तुम्हाला शिकवणारे नरसिंगकर सर असतील पहिल्या वर्गाचे, रुपनर सर असतील, आणि या ओघानेच आम्ही इतर शिक्षक तुमच्यासोबत समवेत काम करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, शाळा सोडून जात असताना इथल्या स्मृती आपण सोबत घेऊन जायच्यात. खूप सारं अनुभवांचं दप्तर तुम्ही सोबत घेतलेलं आहे आणि खूप साऱ्या गोष्टी तुम्ही भविष्यात यातल्या वापरणार आहात. घराची पायाबांधणी करत असताना ज्या पद्धतीनं एक प्राथमिक विचार करतो घर बांधताना माणूस, तसा एक प्राथमिक विचार या शाळेमध्ये केला जातो आणि म्हणूनच या शाळेला प्राथमिक शिक्षण, प्राथमिक शाळा म्हटलं जातं. या ठिकाणी तुमच्या सगळ्या विषयाची पायाभरणी वेगवेगळ्या गुरुजींच्या माध्यमातून झाली. मुख्याध्यापकांच्या माध्यमातून नियोजनाचा भाग कसा असतो, विज्ञानाच्या गुरुजींकडून विज्ञानातील वेगवेगळे कौशल्य असतील, प्रयोग असतील, ते तुम्हाला देता आले. काकडे सरांच्या माध्यमातून त्या जे काही फलक लेखन असेल, त्यानंतर वेगवेगळ्या कलाकुसर असतील, ते काकडे सरांकडून तुम्हाला ते घेता आलं. म्हणजे प्रत्येक गुरुजीकडून इथून तुम्ही काही ना काही घेऊन जात आहात. तर हे घेऊन जात असताना एवढंच लक्षात ठेवा की याचा वापर तुमच्या सदसद विवेक बुद्धीनं भविष्यात तुम्हाला करायचा आहे. या ठिकाणी सहाव्या वर्गातील काही विद्यार्थ्यांच्या बोलताना अश्रू आले. साहजिकच आहे मित्रांनो, सोबत राहत असताना आपल्या मोठ्या ताई, मोठे दादा जात असताना आपल्याला त्या वेदना होतच असतात, कारण येणाऱ्या जूनमध्ये तुम्ही आम्हाला नसणार आहेत. आमच्या सर्व शिक्षकांचा एक हात मोडल्यासारखा होईल की एक मोठी टीम या आमच्या पुढच्या सत्रामध्ये नसणार आहे. कारण तुम्ही आमच्या शाळेला, आपल्या शाळेचं नाव मोठं करण्या करताना तुम्हा सगळ्यांच्या कलागुणांचा आम्हाला खूप मोठा फायदा झाला. या गावाचं नाव मोठं करताना तुमच्यातील असलेल्या कलांचा आम्हा सगळ्यांना या ठिकाणी उपयोग झाला आणि पुढच्या काळामध्ये ही टीम तयार व्हायला आम्हाला बराच कालावधी जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही सगळेजण या बालपणातले हे सगळे मित्र आहात. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही वेगवेगळ्या शाळेमध्ये जाल, त्या ठिकाणी हे संघटन नसणार आहे. या ठिकाणी ज्या पद्धतीने डिक्कर सरांनी तुम्हाला जवळ घेऊन मायेनं हात फिरवला असेल, रुपनर सरांनी जवळ घेऊन तू चुकत असेल ते पाऊल रोखलं असेल, काळे सरांनी तुम्हाला अतिशय चांगल्या पद्धतीने जवळ घेऊन भविष्यातल्या गोष्टी समजून सांगितल्या असतील, येणाऱ्या पुढच्या शाळांमध्ये हे होईलच असं नाही. कारण एवढ्या मायेनं फक्त प्राथमिक शाळेमध्ये शिकवल्या जातं. कारण येणाऱ्या शाळेमध्ये अनेक गावातून तालुकाभराचे मुलं आलेले असतात आणि त्या तेवढ्या मुलांमध्ये तुम्ही कुठंतरी म्हणजे जसं समुद्राला मिळाल्यासारखं अनेक नद्या मिळतात तसं असणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही तुम्हाला अनेक नवीन मित्र मिळतील, नवीन गुरुजी मिळतील, त्या सर्वांचं सुद्धा तुम्ही मार्गदर्शन घ्या. आणि या ठिकाणून जात असताना आम्ही आई म्हणून, वडील म्हणून जी शिदोरी तुमच्यासोबत देत आहोत, एक पालक म्हणून तुमच्यासोबत जे काही शिदोरी देत आहोत, त्या शिदोरीचा भक्कम असा वापर करा. कृपया मुलींना विनंती आहे की बारावी होईपर्यंत एकाही विद्यार्थिनीने शाळा सोडायची नाहीये. कितीही हालाकीची परिस्थिती असेल, अशा परिस्थितीत सुद्धा वडिलांना विनंती करा, विश्वासात घ्या. तुमचे पालक ऐकत नसतील तर मुख्याध्यापकाकडे या, आमच्याकडे या, वर्ग शिक्षकांकडे या.
दुसऱ्याच्या घरी शिकू नका,
आम्ही तुमच्या पालकांना येऊन विनंती करू, सांगू काही अडचणी असतील.
पाहुण्याच्या घरी इथंच शिका.
आताच मुख्याध्यापकांनी सांगितलं की ज्या मुलांना वसतिगृहाची सोय करायची असेल तर मी स्वतःहून करतो, सायकलची सोय करायची असेल तर मी स्वतःहून करतो. बघा, शिक्षण घेण्यासाठी पाठी बघा, पैशामुळं किंवा आर्थिक बाबीमुळं शिक्षण थांबत नाही. फक्त तुम्ही करणारे असले पाहिजेत. तुमच्यात जर धमक असेल तर अनेक माणसं तुमच्या पाठीशी उभा राहतील. म्हणून कृपया मुलींना तर ही विनंती आहेच, यासोबत मुलांना सुद्धा विनंती आहे. लक्षात घ्या, आज शिक्षणामध्ये मुलींचा स्तर वाढत चालला आहे आणि मुलांचा घटत चाललेला आहे. कृपया याकडे लक्ष द्या. मुलांनो, आतापर्यंत केलेल्या सगळ्या गोष्टी इथं जमून गेल्या, पण येणाऱ्या काला कालावधीमध्ये चुकीला माफी नसते. तुम्ही चुकलात तर तुम्ही चुकत जाल, म्हणून चुकू नका. चुकलात तर त्यातून शिका, वारंवार चुकू नका. मित्रांनो, अनेक मुली इथं आहेत. कोमल सारखी विद्यार्थिनी या ठिकाणी आहे, तिचं खेळाडू बनण्याचं स्वप्न आहे, साधना आहे. आकाश सारखा इथं गुणवंत विद्यार्थी आहे. मागील बऱ्याच परीक्षामध्ये त्यांना ते आपली संध्या घालवल्या, पण कृपया या आकाश यानंतर असं करू नकोस. ज्या ज्या तुम्हाला क्षेत्रामध्ये जायचं आहे, अंजली आहे, अंजली कृपया वडिलांना विश्वासात घ्या, तुमच्या काकांना विश्वासात घ्या, चांगल्या दिशेनं जा आणि अनेक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जाऊन तुम्ही नाव कमवा. आम्ही दिलेली शिदोरी, आमच्या या सर्व गुरुजींचं नाव तुम्ही पुढं घेऊन चला. आणि या सगळ्या बाब बाबींचा एक आढावा घेता आज तुम्ही सर्वांनी या ठिकाणी सुंदर असं सूत्रसंचलन करणारी कल्याणी असेल, शीतल असेल आणि या ठिकाणी उपस्थित सर्व मुख्याध्यापक, तुम्ही सर्व गुरुजन आणि आजचे गुरुजन, आजचा दिवस तुम्ही सांभाळला शाळेचा, तुम्ही चांगल्या पद्धतीने तासिका घेतल्या, गुरुजी म्हणून शिकवण्याचा अनुभव घेतला आणि यामध्ये तुम्ही छान शिकवलात. तुम्हा सर्वांचे आभार.
समोर बसलेले सर्व छोटे छोटे विद्यार्थी यांचं सुद्धा मी या ठिकाणी आभार मानतो की तुम्ही सगळ्यांचं ऐकलं आणि आपल्या मोठ्या ताईंना शुभेच्छा दिल्या. यानंतर एक ग्रुप फोटो होईल सर्वांसोबत आणि नंतर आपण अ, जेवण करणार आहोत आणि नंतर कार्यक्रम संपणार आहे.